Kashmir मध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यामध्ये अनेक निष्पाप लोकांना आपला जीव गमवावा लागला. अशा वेळी लोकांच्या भावना अतिशय तीव्र असतात आणि त्यामुळे लोकांच्या मनात एक राग असतो की आपल्या देशावरती हल्ला झाला आणि ह्या अतिरेक्यांना धडा शिकवा अशी लोकांची मागणी सुद्धा असते. मात्र अशा वेळी दुसऱ्या बाजूला राजकारण सुद्धा चालू असतं आणि काही संधी साधू राजकीय लोक अशा घटनांचं राजकारण सुद्धा करतात. यापूर्वी सुद्धा भारत देशावरती अनेक दहशतवादी हल्ले झाले आणि त्यावेळी काही लोकांनी राजकीय पोळी सुद्धा भाजली, हे तुम्हाला सुद्धा माहीत असेल. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे की लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी जबाबदार नेता कसा असावा याचं प्रदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमची मतं सुद्धा शेवटी कमेंट करा. आणि त्यापूर्वी एक आवाहन की जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. Rahul Gandhi हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. देशावरती हल्ला झाला आहे त्यावेळी राष्ट्रीय सुरक्षेला महत्त्व द्यायचं की आपलं राजकारण पुढं रेटायचं, असे दोन प्रश्न असतात माणसापुढे. मात्र Rahul Gandhi ंनी ज्याला प्राधान्य दिलं ते म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा. हल्ला झाल्यानंतर लगेचच कुठंतरी पत्रकार परिषद घेऊन सरकारवरती आरोप करायचे उद्योग Rahul Gandhi ंनी तरी केले नाहीत. किमान त्यांना राजकीय फायदा उपटता आला असता का, तर आला असता, 100% राजकीय फायदा घेता आला असता. मात्र Rahul Gandhi ंनी तसा प्रयत्न सुद्धा केला नाही. त्यांनी जे काही सरकारला प्रश्न विचारले का, तर विचारले, पण ते कुठं विचारले? सर्वपक्षीय बैठकीमध्ये Rahul Gandhi यांनी सरकारला प्रश्न विचारले. आज जेव्हा ते Kashmir ला भेट दिली, Rahul Gandhi ंनी आज Kashmir ला भेट दिली, त्यावेळी सुद्धा ते काही जखमींना जाऊन भेटले, त्यानंतर Kashmir च्या मुख्यमंत्र्यांना भेटले, लष्करामधील अधिकाऱ्यांना सुद्धा भेटले आणि त्यांच्याकडून घटनेची सखोल माहिती घेतली विरोधी पक्षनेता या नात्यानं. आणि त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिली. या देशावरती झालेला हा हल्ला आहे आणि सरकार जो काही निर्णय घेईल त्यासोबत आम्ही विरोधी पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहोत, सरकारसोबत आहोत. सरकारनं काहीही पावलं उचलो त्यावेळी आम्ही सरकारसोबत आहोत असं ठामपणाने सांगितले. कुठेही गेल्या 2-3 दिवसात Rahul Gandhi ंनी ह्या घटनेचं राजकारण केलेलं नाही. बाकीच्या नेत्यांनी सुद्धा तसा प्रयत्न केलेला नाही. मात्र Rahul Gandhi ंनी कुठेही सरकारला प्रश्न विचारणे किंवा जर खिंडीत सापडलंच आहे तर आपण उरकून घेऊ, ह्या लोकांना प्रश्न विचारू. congress पक्ष जेव्हा सत्तेत होता त्यावेळी काही दहशतवादी हल्ले झाले होते. त्यावेळी एक वकील जो आज नेता आहे त्या वकिलाने सुद्धा एक खोटा अपप्रचार केलेला होता की kasab ला बिर्याणी खायला घातली जाते आणि त्यामुळे राजकारण तापलं सुद्धा होतं. मात्र Rahul Gandhi ंनी कुठंही या घटनेचं राजकारण होईल असा काही प्रयत्न केला नाही आणि त्यामुळे congress ला आपल्या पक्षाला फायदा होईल आणि भाजपला तोटा होईल असं काहीही प्रयत्न केला नाही. त्यामुळे कुठंतरी राष्ट्रीय सुरक्षेला महत्त्व द्यावं आणि ज्यावेळी अशा वाईट वेळा येतात त्यावेळी सरकारच्या पाठीशी सर्वच लोकांनी राहिलं पाहिजे ही भूमिका असते. मात्र काही विकृत मनोवृत्तीचे लोक असतात, ते येतात, पत्रकार परिषदा घेतात आणि राजकीय प्रश्न उपस्थित करतात, सरकारला धारेवर धरतात आणि सरकारच्या हातात ह्या सगळ्या यंत्रणा असताना हल्ला कसा झाला असा प्रश्न विचारत असतात. यापूर्वी अशा अनेक घटना झालेल्या आहेत. तुम्हाला आठवतात का अशा काही घटना? तर त्या आठवत सुद्धा असते. त्या काही फार दिवसापूर्वीच्या नाही, 2008 साली सुद्धा असे काही प्रयत्न विरोधी पक्षातल्या लोकांनी केलेले होते, हे लोकांना माहिती सुद्धा आहे. मात्र Rahul Gandhi ंनी कुठंतरी आपल्या मनाचा संवेदनशीलपणा किंवा राष्ट्रीय सुरक्षेला आपण प्राधान्य देतोय आणि सरकारच्या पाठीशी अशा ही जी काही वाईट वेळ आहे त्यावेळी आपण देश म्हणून एकत्रित आलं पाहिजे, आपल्या देशात मतभेद होऊ नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे, हेच Rahul Gandhi यांचं मत होतं. ह्या व्हिडिओच्या शेवटी Rahul Gandhi यांची जी प्रतिक्रिया आहे तो व्हिडिओ सुद्धा जोडत आहे, तो देखील तुम्ही पाहून घ्या. Rahul Gandhi ंनी दुसरी एक महत्त्वाची गोष्ट बोलली, ती म्हणजे जे कोणी अतिरेकी आहेत, दहशतवादी आहेत, दहशतवादी लोक आहेत, त्यांच्या मनात हेच आहे की कुठंतरी भारतामध्ये धार्मिक तणाव वाढावा, जेणेकरून भारतात अंतर्गतच युद्ध जर सुरू झालं, धार्मिक युद्ध जर सुरू झाली तर आपल्या देशाची प्रतिमा अतिशय खराब होईल आणि ज्यावेळी देशांतर्गतच तणाव वाढेल त्यावेळी आपल्या देशात उद्योग येणार नाही, धंदे येणार नाही, विकास होणार नाही आणि एक गलिच्छ पातळीवरती आपला देश जाऊन पोहोचेल. त्यामुळे Rahul Gandhi यांनी तेही आवाहन केलं की कुठेही या गोष्टीचा धार्मिक तणाव इतर भारतीयांच्यावरती वाढवता कामा नये आणि त्यासाठी देखील सरकारनं प्रयत्न करावं आणि आम्ही सरकारसोबत आहोत असं Rahul Gandhi यांनी ठामपणे सांगितले. Rahul Gandhi यांनी जबाबदार नेता कसा असावा ह्याचं अक्षरशः प्रदर्शन केलं आणि एक नेता संवेदनशील असावा, राजकीय फायदा होतो म्हणून काहीही झाडून जाऊन प्रश्न विचारणे, आगाऊपणा करणे असा काही उद्योग Rahul Gandhi ंनी केलेला नाही. त्यामुळे कुठंतरी Rahul Gandhi सारखा एक प्रगल्भ नेता कसा असू शकतो, राष्ट्रीय सुरक्षेची काळजी घेणारा नेता कसा असू शकतो ह्याचं एक आपल्यासमोर उदाहरण Rahul Gandhi ंनी ठेवलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं की Rahul Gandhi यांनी खरोखर जबाबदारीचं प्रदर्शन केलं का आणि त्यांनी सरकारला प्रश्न जाहीरपणाने विचारायला हवे होते का, किंवा ह्या घटनेचा कोणतरी फायदा घेण्याचा प्रयत्न करतं का? तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला, पण अजून याच्या पुढे सुद्धा Rahul Gandhi यांनी Kashmir मध्ये जे Rahul Gandhi जाऊन आले आज, तिथं देखील त्यांनी माध्यमांशी बोलताना जी काही प्रतिक्रिया दिलेली आहे ती सुद्धा सोबत जोडत आहे, ती देखील पाहून घ्या. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांशी शेअर करा. धन्यवाद. Thank you.
It's been a terrible tragedy, and I came here to get a sense of what is going on and to help. The entire people of Jammu and Kashmir have condemned this terrible action, and they have fully supported the nation at this time. I met one of the people who was injured. I, of course, couldn't meet other family members and other people because the injured people have gone back. My love and affection to everybody who has lost family members. And I want everybody to know that the whole nation is standing together as one. We had a meeting yesterday with the government, and the united opposition condemned this action and said that we are there to support whatever action the government wants to take. The idea behind what has happened is to divide society, is to make brother fight brother. And it is very important that every single Indian stands united, stands together, so that we can defeat what the terrorists were trying to do. It's sad to see that some people are attacking my brothers and sisters from Kashmir and the rest of the country. And I think it's very important that all of us stand together, stand united, and fight this nasty action that has been taken and defeat terrorism once and for all. Thank you very much. I came here, I mentioned that I met one of the people who was injured. I also met Chief Minister and LG, and they briefed me about what had happened. And I assured both of them that myself and our party is going to support fully. Thank you very much.